पुढील निवेदनाकरिता किंवा प्रेस कॉन्फरन्सच्या अनुषंगानं मी भैयासाहेबांना विनंती करतो की त्यांनी बोला.
आवाज व्यवस्थित येतोय ना?
निवडणुकीच्या अनुषंगानं जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या 3-4 दिवसात बंडाळी म्हणा अथवा तुम्ही त्याला काय नाव द्यायचे तुम्ही ठरवा, आणि तदनंतरचे बदल पाहता आता 52 उमेदवार, अतिशय ताकदीचे असणारे 52 उमेदवार आणि 53व्या नगराध्यक्ष पदासाठी दलित मित्र मनोहरराव वंजारे यांच्या कन्या पारवेताई, प्रेमलताताई पारवे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर 52 जे काही उमेदवार आहेत तेही आपल्या समोर इथं आहे. आणि हे 52 उमेदवार ताकदीचे उमेदवार आहेत, असं नाहीये की आणलाय उभा केलाय अशातला प्रकार नाहीये, अतिशय ताकदीचे उमेदवार आहेत. मला वाटतं या समितीला निर्णय घेत असताना फार मोठी कसरत करावी लागेल. उद्याच्या 25-26 तारखेला विड्रॉलच्या वेळेस, कारण उमेदवारी मागणाऱ्याची संख्या इतकी होती की त्यातनं निवड करणं हे मोठं कठीण जात आहे. आणि म्हणून निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि बरोबरचे घटक पक्ष, मित्रपक्ष, शहरातले काही प्रभावी जे काही संघटना आहेत, राज्यात काम करणाऱ्या ज्या काही संघटना आहेत, पक्ष आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन ही बीड नगरपालिकेची निवडणूक आम्ही सामोरं जातोय. माझा विश्वास आहे की बीड नगरपालिकेची निवडणूक अतिशय फरकानं अध्यक्षपदाच्या उमेदवार पारवेताई हे निश्चित विजयी होतील आणि बहुमत निसंदेह निसंकोचपणे बहुमत हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांना मिळत, यात कुणाच्या मनात काही शंका असण्याचं काही कारण नाही.
आपल्याकडे हे जे
साहेब, आपण म्हणलात की आम्ही
एक
52 नगर
सगळे
एक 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 एक
हे जे उमेदवार आहेत, तुम्ही 52 उमेदवार सांगितलं, एकीकडे शासन म्हणते की महिलांना आरक्षण द्या, पण याच्यात एकही महिला उमेदवार नाही आहे. म्हणजे सरकार म्हणते महिलांची आरक्षण द्या.
हे तुम्हालाही माहिती आहे, महिला उमेदवार आहेत, काही कारणास्तव अजून काही उद्या स्क्रुटनीच्या दृष्टिकोनातनं काही कागदपत्र वगैरे गोळा करायला गेले, तुम्हालाही माहिती आहे. बोला, असे प्रश्न कसे विचारतो?
महिला गेल्या का? महिला गेल्या का? नाही, आता ओळख करून देताना.
साहेब,
हा बोला.
आपण म्हणलात की ताकदीचे उमेदवार, ताकद म्हणजे काय बाहुबली का काय त्याचे पॅरामीटर्स काय?
लोकमतातले, लोकमतातले, आपण महाराष्ट्रात आहोत.
हा, नाही मग तेच म्हणलं ताकद.
जे आपले जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष
मी तुम्हालाच पाहत होतो.
ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नेमकं किती कधीपासून सक्रिय आहे?
तुमच्याकडे नोंद नसेल कदाचित, पहिल्यापासून आहे.
म्हणूनच विचारतो ना, कधीपासून?
तुमच्याकडे त्याच्या तारखा द्याव्या लागतील प्रत्येकाच्या. मला मी तुम्हाला कळवतो म्हटलं मी त्याला.
आपल्यासोबत मित्र पक्षामध्ये कोण कोण प्रामुख्याने आपल्यासोबत आहे?
शिवसेना शिंदे गट आहे, अनिल जगताप इथं आहेत ते, शिवसंग्रामचे अप्पा कोलंगडे आहेत इथं तुमच्या समोर आहे ते,
सुहास पाटील आले,
सुहास आहेत का? सुहासही आहे.
भैया, ऐन वेळेला जे सोडून गेले त्यामुळे पक्षाचा रस्ता साफ झाला का तुमची अडचण दूर झाली?
मला वाटतं ही उपस्थिती तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन जाईल.
जागा वाटपाचा फॉर्म्युला
तुम्हाला रस्ता येताना साफ वाटला का अडचण आली वर येताना हे तुम्ही सांगू शकाल.
किती मित्र पक्षांना किती जागा आपण कुठल्या पक्षाला किती देतो?
यथावकाश ती यादी तुमच्याकडे देतोय. ज्या दिवशी छाननी होईल आणि आपलं छाननी झाल्यानंतर विड्रॉलची तारीख संपायच्या अगोदर आपल्याला कळवूया. अजूनही चर्चेत आहेत काही.
कारण 52 तुम्ही आहेत उभे उपस्थितीत असं म्हणतात, त्या अर्थी काहीतरी फॉर्म्युला ठरवून ते अर्ज भरले गेले असतील असं
नाही, अजूनही चर्चेत आहोत. मी म्हटलं तुम्हाला की 3-4 दिवसात हे सगळं काही उभा करण्याची ही वेळ आली होती आणि म्हणून अजूनही काही चर्चेत आहे की कुणाला ही जागा पाहिजे, कुणाला ती नको आहे, हे चर्चेत आहेत.
सुरुवातीला राष्ट्रवादीनं स्वबळाचा नारा दिला होता बीड पालिकेसाठी, ज्या काही बंडाळी किंवा जे काय घडामोडी घडल्या त्यामुळं अलायन्स करण्याची आणि सगळ्यांना सोबत घेऊन वाटाघाटी करण्याची वेळ राष्ट्रवादी
त्यामुळं नाही. मित्रपक्ष आहेत, राज्यातही आहे, इथंही आहे. याच्या
शिवसेनेला किती जागा सोडल्या तुम्ही?
सांगितलं ना तुम्हाला.
शिवसेनेला जागा
हा, तुम्ही लक्ष द्या. मी असं म्हटलं की छाननीच्या वेळेस चर्चेतनं आपण हा निर्णय करूया, चर्चेतनं करायचा. आपल्याला वेळ कमी मिळाला ना, 3 दिवसात हे सगळं काय.
आपण जे पक्षात घडामोड झाली ही अपेक्षित होती की अनपेक्षित?
मला तसं नाही म्हणता यायचं.
अध्यक्ष आहेत बाजूला.
हो, ती चर्चा ते सूर तसे दिसतच होते.
भैयासाहेब, आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नेमका कसा शोधला आणि कसा आपल्याला आपण त्याला हे केलं? आपल्याकडे अनेक उमेदवार असतील, त्यापैकी आपण नेमकी कोणती त्याला हे लावली?
क्रायटेरिया काय?
पप्पू कागदे हे एक नाव एक चर्चेत होतं, ऐन वेळेला ते नाव बाजूला जाऊन पारवेताईचं नाव हे सगळं काय घडलं?
नेमकं कारण काय?
असं आहे की हे उमेदवार जे काही इथलचे आहेत हे बसून चर्चेतनं हे उमेदवार निश्चित केलेले. अध्यक्षपदाचा जो काही उमेदवार आहे, राज्याचे जे काही नेते मंडळी आहे, सगळ्यांची नेते मंडळी यांनी इथलचा सर्वे केला. सर्वे करणारी यंत्रणा डिझाईन बॉक्स म्हणून जी काही राष्ट्रवादीची ही उत्तर भारतातली एक यंत्रणा आहे, त्यांनी सर्वे केला. आणि त्यावेळेस मी नव्हतो, मी बाहेर होतो, परंतु विजयच्या अध्यक्षांच्या मोबाईलवर निरीक्षक संजय दौंड अध्यक्ष यांच्या सगळ्यात आणि किमान एक 5-7 जण होते, त्यांच्या मोबाईलवर दादांनी फोन करून, दादांनी केला ना, राजेश्वर चव्हाणांच्या मोबाईलवर दादांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की या सर्वेमध्ये या उमेदवाराच्या संदर्भातलं नाव निश्चित केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं अध्यक्षाचा उमेदवार.
मग आता रिपाई आपल्यासोबत आहे का नाही? कालपर्यंत सोबत असणारी म्हणजे रिपाई.
रिपाई राहील ना सोबत? हो का निश्चित त्यांची नाराजी असू शकेल संजय, बोललं पाहिजे, ते बोलूया.
साहेब, या निवडणुकीनिमित्त बीडमध्ये पंडित विरुद्ध क्षीरसागर हा संघर्ष निर्माण झालाय, तर गेवराईमध्ये देखील तुम्ही पाहताय की पवार आहेत आणि पंडित आहेत, ते एकत्र आलेत. या सर्व बाबींना तुम्ही कसं उत्तर देताय? कारण की नवा अध्याय बीडमध्ये.
गेवराईचं उत्तर तुमच्यापाशी असेल असं वाटतं मला. दोघं एकत्रित झाले, ते एक 10 वर्ष आमदार होते, एक 15 वर्ष होते, हे दोघं एकत्रित होत आहे. त्याचं उत्तर मला वाटतं तुमच्यापाशी बोलकं आहे हे सगळं. काय मी सांगावं तुम्हाला असं वाटतं का परत एकदा गेवराई? हे सगळे एकत्रित यावे. कालपर्यंत जे म्हणत होते की मी निवडून अपक्ष उभं राहणार आहे, तर म्हणजे त्यावेळेसचे विद्यमान आमदार अपक्ष उभं राहिले, ते म्हणले मी निवडून आलो तरी मी भाजपात जाणार नाही. बोर्ड फाडणारे अजूनही ते चेहरे समोरच आहे. आज भाजपात जाण्याचं दोघांनाही तडजोड करून भाजपात जाण्याचं का त्यांच्यावर वेळ यावी काय नाही हे त्याचा आपण विचार केलेला बरं राहील. ते
तडजोड करून म्हणजे कुठली काय तडजोड केली त्यांनी?
काय माहिती, त्यांना विचारलं पाहिजे हो.
नाही, तुम्ही तडजोड केली म्हणले, तुम्ही म्हणले म्हणून विचारला,
ते नाही नाही नाही, हे पहा बालाजी, एक 15 वर्ष आमदार होते, मंत्री होते आणि एक 10 वर्ष. काही तर तडजोड झाल्याशिवाय दोघं एकत्रित बसलेले नाहीत ना.
पण तीच काय तडजोड झाली?
ती तुम्ही शोधून काढली पाहिजे ना बालाजी. सगळंच आम्ही करायचं असं कसं होईल बालाजी? काही तुम्ही केलं पाहिजे, काही आम्ही केलं पाहिजे. फार दिवसानंतर भेटलोय आपण, बोलत राहा.
साहेब, बीड शहरामध्ये मूलभूत मूलभूत प्रश्नच मार्गी लागलेले नाही. तुमच्याकडे जे उमेदवार आहेत ते रनिंग नगरसेवक होते मागं, त्यांच्या वार्डमध्ये पाहिलं तर असंख्य समस्या आहेत. तुमच्याकडे सत्ता आल्यानंतर हे प्रश्न मार्गी लागणार आहेत आणि जनतेसमोर जाताना काय विजन असणार आहे विकासाचं?
मूळ राज्याचे उपमुख्यमंत्री विद्यमान आणि आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांच्याबरोबर चर्चा केली असता हे तुम्हाला स्पष्ट दिसत त्यांचं विजन. शहरातले प्रमुख 90% ट्रॅफिक असणारे रस्ते त्यांनी म्हणजे निश्चित केलेले की शहरात एकूण ज्या रस्त्यांवरची 90% ट्रॅफिक वाहते पहिल्यांदा त्या रस्त्याच्या संदर्भातला निर्णय ते करतायत, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि सगळ्यात महत्वाचं स्वच्छता. ह्या तीन बाबी महत्वाच्या आहेत. त्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकेल असं वाटत नाही. शहर हे व्यावसायिकांचं शहर आहे. मायक्रो मायनॉरिटी इथं आलेली आहे. आपण जे 12 बलुतेदार म्हणतो ते इथं आलेले. ऊस तोडीला जाणाऱ्यांचं यांच्यातलं प्रमाण अत्यल्प आहे. यांना काय पाहिजे? सामाजिक सुरक्षा पाहिजे यांना.
मला वाटतं राज्याचे उपमुख्यमंत्री ते आहेत दादा आणि आपले पालकमंत्री आहेत. ह्या तीन बाबी देणं हे सहज शक्य होईल. स्वच्छता, पिण्याचं पाणी, रस्ते आणि सामाजिक सुरक्षा. व्यावसायिकांना काय पाहिजे? त्यांना संधी पाहिजे, एक सामाजिक सुरक्षा पाहिजे. लहान लहान समाज आहे संख्येनं आणि या समाजाला सुरक्षा देण्याचं काम तर आहेच आहे प्रशासनाचं, तेवढं काम निश्चित करतो.
नाही नाही
साहेब, मगाचा प्रश्न
फार माझं संपवतो, फार मोठा एजेंडा घेऊन आपण चालत नाही आणि जरूर हे कामं करायचे. आता हे का नाही झाले म्हणून आपण जे काही विचारत होतो ते दुसऱ्या प्रेसला आपण विचारलं पाहिजे. जिथून आपण आलात त्या प्रेसला आपण विचारलं पाहिजे. आणि आपण, मला खात्री आहे तुम्ही विचारताल म्हणून, कारण एरवी मी तुमच्या सोशल मीडियामध्ये पाहतो, सगळ्याच बाबी तपासून घ्याव्यात असं माझं मत आहे. बोला.
साहेब, मगाचा एक प्रश्न आला, पंडित आणि क्षीरसागर असा संघर्ष बीडमध्ये, तुम्ही याला
नाही नाही साहेब,
एकदा लक्ष द्या, ते काय म्हणतात लक्ष द्या.
उत्तर दिलं पाहिजे, तुम्ही उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतंय, कारण की ते असं म्हणतायत की बाहेरनं काही लोक येत आहेत आणि ही निवडणूक हाती घेत आहेत, असा थेट आरोप त्यांचा आहे.
काय
त्याच्यामुळे तुम्ही त्याला उत्तर दिलं पाहिजे असं वाटतंय.
आणि त्याला जोडूनच म्हणजे बीडची जनता बाहेरून येणाऱ्या लोकांनी
राजुरी काय, बीड काय, गेवराई काय? राजुरीहून येणारे बाहेरचे आहेत, गेवराईहून येणारे बाहेरचे. आणि मला असं वाटतं राजुरीकरांच्या अगोदर गेवराईकर इथं आलेले आहेत.
बरोबर.
आता त्याला साक्षीदार जे काय त्या त्या घरातले, आमच्या घरातले सगळ्यात ज्येष्ठ जे काय दादा ते इथं आहेत. कैलासवासी काकू इथं नाहीये, त्या सांगू शकले असते की कोण अगोदर बीडला आलेले, म्हणून हा प्रश्न वादाचा होऊ शकेल.
जयदत्त क्षीरसागरांच्या चर्चेत, जयदत्त क्षीरसागर चर्चेत आहेत की अजितदादाकडे ते येऊ लागलेले आहेत आणि त्यांनी जर प्रवेश केला तर पुन्हा पहिले पाडे 55 होणार.
आणि मूळ मला वाटतं हे पाहायला पाहिजे, हे तुम्ही पाहायला पाहिजे तपासून, मला माहित नाही या संदर्भातलं.
पंडित क्षीरसागरचं जे नाही आले तर मग काय करणार?
होईल ना आता ते निर्णय कमाल आहे हो, ते निर्णय श्रेष्ठीने घेणं, एकदा आल्यानंतर शेजारच्या खुर्चीवर बसतील काय हरकत.
नाही नाही साहेब, तुम्ही आता एक मुद्दा उपस्थित केला आणि तो आम्हाला पटला सुद्धा. दादा पालकमंत्री झाल्यानंतर शहराचा विकास होईल असं सर्वांनाच वाटतं, पण त्या विकासासाठी विकास करणारे किंवा रस्ते बांधणारे, नाऱ्या बांधणारे सुद्धा बारामतीचेच कॉन्ट्रॅक्टर असावेत अशी चर्चा सुरू आहे आणि ते आहेत का?
चर्चा आणि वास्तवात फरक आहे, फार मोठा अंतर आहे. चर्चा आणि वास्तवामध्ये अंतर आहे ना. आता असं काही घडलेलं दिसलं का तुम्हाला बारामतीचेच आल्याचे?
फक्त लोक बोलतायत, आहेत ना कॉन्ट्रॅक्टर आहेत ना.
बोलतायत नाही, दाखवा ना नाव.
नाही, आपल्याकडे नाल्या आणि रस्ते.
भैयासाहेब, नगरपालिकेच्या अनुषंगाने सामाजिक सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केला.
काय सुरेश सर, एक मिनिट परत बोला.
नगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगाने सामाजिक सुरक्षा, स्वच्छता, रस्ते, पाणी हा विषय केला. मात्र जोपर्यंत तुमच्या खुर्चीला खुर्ची लावून वैयक्तिक नेते बसत होते त्यावेळेस त्यांना राजकीय सुरक्षा देण्याचं काम किंवा इतर जे घोटाळे आहेत त्याची चौकशी न करण्याचं काम नेमकं कुणी केलं होतं आणि आता नंतर त्या अनुषंगाने चौकशा वगैरे होणार आहेत का पुढच्या?
नाही, खुर्चीला खुर्ची लावून तुम्ही जे काही चाललंय विषय मागे जे चाललेलं आहे, मला वाटतं योग्य वेळेस ज्यावेळेस इथं प्रचार करायला पालकमंत्री महोदय येतील त्यांना विचारलेलं बरं राहील. मी विद्यमान नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातले आपले जे काही सुरेश प्रश्न असतील
बीड पालिकेत पहिल्यांदाच पंडित कुटुंब किंवा पंडित परिवार राजकीय नेतृत्व करते राष्ट्रवादी परिवारचं, राष्ट्रवादीचं.
नाही साहेब, पंडित कुटुंबीय करीत नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि
राईट
प्रेस हे घेत आहेत ना,
जो समोर असेल भारतीय जनता पक्ष.
पण हे बोलतात म्हणून आम्ही तसं म्हणलं.
आमचा पक्ष कुठल्याही कुटुंबावर चालत नाही. कुठलंही कुटुंब सोडून गेलं आज, आत्ता, काल, परवा तरी चालेल, पण पक्ष संपत नसतो. बॅनर हे पक्षाचं आहे, घड्याळाचं आहे. म्हणून कुणी असं समजायचं नाही की माझ्या घरावर हा पक्ष चालतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्याच्या श्रमावर, त्याच्या निष्ठेवर, त्यागावर चालणारा हा पक्ष आहे.
2 दिवसापूर्वी
2 दिवसात
मग तुमचं निवेदन आता हे तुमचं तुम्ही निवेदन होतं का हा कुणाला इशारा होता तुमचा आता?
नाही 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 ऐका ना, हे निवेदन तुम्ही पहिल्यांदा करणं अपेक्षित करत होतं.
हा हे तुमचं
हा तसं सांगा, हा निवेदन होतं का यांनाच
नाही नाही,
निवेदन होतं का कुणाला इशारा होता
इशारा?
दरवेळेस ऐका,
हा?
नाही, आम्ही नाही विचारत आहे,
ऐका ऐका, मी कालच आपल्याला बोललो की आपण चौथा खांब आहे, की ह्या व्यवस्थेमध्ये, लोकशाही व्यवस्थेमध्ये नेमकं तुम्हीच समाजाला दिशा देणारी माणसं असे जर प्रश्न विचारायला की पंडित आणि क्षीरसागर नो, हे मान्य नाही आम्हाला.
ऐका, या नगरपालिकेची निवडणूक या नगरपालिकेची निवडणूक पंडित
नाही, आमचं ऐका ना तुम्ही. नाही नाही
बालाजी साहेब,
विरुद्ध क्षीरसागर अशीच चर्चिली जाते, त्यामुळे त्यांना हा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर द्या. असं
नाही नाही, तसं नाही.
असं काय पक्षाची निवडणूक आहे, पक्षाचा कार्यकर्ता आहे मी आणि पक्षानं दिलेली जबाबदारी जी काय ती पार पाडणं आमचं काम.
भैयासाहेब बाबने या निवडणुकीमध्ये नेमके कोणते प्रामुख्याने मुद्दे घेऊन समोर जाणार?
सांगितलं तुम्हाला, प्यायचं पाणी मूळ आपले रस्ते इतके भयंकर आहेत, प्यायचं पाणी, रस्ते, स्वच्छता आणि सामाजिक सुरक्षा या बीड शहराचे हे व्यवहार वाढणं गरजेचं आहे, व्यावसायिकांना संधी मिळणं गरजेचं आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट महत्वाचं आहे.
तुम्ही भविष्यात अजितदादांना असा प्रश्न विचारणार आहेत का की तुम्ही लोक असे सांभाळताय की आम्हाला 3-4 दिवस पुन्हा ऐन टायमाला झोपा मिळत नाही, असं काही जाब विचारणार आहेत का?
बरोबर आहे.
तुम्हाला संधी देऊयात ना विचारायला.
नाही नाही दत्ताभाऊ, तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे. कारण भरवशाच्या म्हशींना लाथ दिल्याच्या नंतर बाजूच्या माणसाचा घरी तर पाहुणे येऊन बसलेले असते चहा पाण्याला, मग शेजारी पटकन जावं लागते आणि दूध आणावं लागते.
पाहुणे आहेत का? गेवराईचे पाहुणे आहेत का?
कारण त्या म्हशीला.
बालाजी, याच्यापेक्षा चांगली उत्तरं नंतर मी तुम्हाला.
नाही, नंतर एक
सुरेश बोला.
नेमकं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ठरवत असताना थेट अजितदादांना इथं कॉल करावा लागला. या अगोदर जर बघितलं तर याद्या यायच्या, याद्या यायच्या.
असं काय घडलं?
सुरेश, एक
पण जर अशा पद्धतीने हायटेक होत असेल किंवा पुन्हा आणखी काही विषय येऊ नये म्हणून असा हा प्रोटोकॉल पाळला गेला का?
नाही सुरेश, मूळ हे सगळं इतकं म्हणजे अडचणीतली वेळ होती, 3 दिवस शिल्लक होते. फक्त या संदर्भातल्या या 52 उमेदवारांचे निर्णय घेण्यासंदर्भात ही सगळी मंडळी आणि संजय दौंड आणि राजेश्वर चव्हाण हे पक्षाचे निरीक्षक म्हणून ते होते आणि राजेश्वर चव्हाण या दोघांनी जे काय अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या, बैठकी घेतल्या, विजयनी यांनी या सगळ्यांनी या बैठकी घेतल्या, लोकांशी चर्चा केली, पण अध्यक्षाचा उमेदवार हा योग्य उमेदवार असावा आणि त्यांना वाटत होतं की सर्वे करून या संदर्भातला निर्णय व्हावा, म्हणून त्यांनी यांना कळवलं होतं की तो सर्वे डिझाईन बॉक्स नावाच्या एका कंपनीनं तो सर्वे करावा आणि त्या संदर्भातला निर्णय करावा, ही त्यांची भूमिका मान्य केली.
मात्र या अगोदर याद्या यायच्या, या अगोदर पहिल्यांदाच कदाचित ही घटना असेल की कॉल येतो आणि कॉलवरून सांगितलं जातं.
नाही, या अगोदरच्या याद्या वगैरे सोडा, ते आता जे घडलंय ते सांगितलं.
साहेब, पक्षाने जबाबदारी दिली आपल्यावर असं आपण म्हणाला, सामूहिक जबाबदारी.
ही सामूहिक
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार
बीड आणि गेवराई त्यापैकी आपण कुठे वेळ जास्त देऊ शकू?
नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्या काही
आमदार इथं आहेत, विजय इथं आहेत, मी तिथे. जर इथं कुणाला वाटलं ही एक सभाला तर ते तिथं जातील, मी इथं येईन.
यालाच लागून भविष्यात विधानसभेची जबाबदारी अशीच असेल.
आणि मी एक मिनिट, मूळ अध्यक्षांनी सांगितलेलं ही बीड नगरपालिकेची निवडणूक पुन्हा पंडित चव्हाणावर निर्भर असणारी निवडणूक नाहीये. पक्षाचा कार्यकर्ता असे 52 लोक ताकदीचे उभा करणं इतकं सहज नाहीये.
नगराध्यक्ष म्हणून ज्या उमेदवार आता समोर आहेत, त्यांचा काही संकल्प वगैरे आहे का? तुम्ही नेमकं काय म्हणून आता नगराध्यक्ष पदाची जबाबदारी घेताय?
बोलतील, यथावकाश तुमच्याशी चर्चा करतील ते.
म्हणजे मतदानापूर्वी
हो, तुम्ही काळजी करू नका संजय. आणि तुम्हाला काही शंका आली संजय की बोलत चला.
नगराध्यक्ष झाल्यावर नगरपालिका नगरपालिकेचा जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे तो सर्वे मधून करण्यात आला आहे.
दादा, आपण काय भूमिका घेत आहे?
राष्ट्रवादीकडून वेगळं
आपण या राष्ट्रवादी सोबत आहे.
ते वेगळ्या पक्षाकडून तयारी करत होते. ऐनवेळी तुम्हाला निर्णय बदलण्याची वेळ आली, कारण ज्या उमेदवार तुमचा निश्चित होता तो टळला आणि यांना ऐनवेळी संधी द्यावी लागली, कारण ते विरोधी जे पक्ष आहेत त्यांच्याकडून इच्छुक होते असं समजतो.
हे तुमचं व्यक्तिगत मत आहे. त्यांच्याशी आपण इथनं पाठवलेले 4-5 नावं पाठवली होती पक्षाला 5 नावं पाठवली होती, त्यातला निर्णय पक्षाने करायचा होता. इकडं होते तिकडं होते. तो कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसचा अशा प्रकारच्या जे काही बाहेर हे करतो राष्ट्रवादी काँग्रेसचा स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो, पण ते आम लोकांसाठी होता. आता पत्रकार सुद्धा त्यात गुंतले गेले, मला नाही
भैया साहेब, याला जोडूनच आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी इतर कोणत्याच पक्षाकडे मुलाखत किंवा अर्ज केलेला नाही याची खात्री आहे का?
नाही, आता इथं ज्यावेळेस उमेदवारी दिलेली आहे एका खात्री लायकच व्यक्तीला आपण देऊयात ना, असं कसं करता येईल आपल्याला?
मुलाखत दिलीच नाही का?
आणि दादा, या ठिकाणी महायुतीतले आता भाजप आणि राष्ट्रवादी हे दोन्ही आपले मित्रपक्ष समोर एकमेकांच्या विरोधात जाणार आहेत. अशा भूमिकेत आपण राष्ट्रवादीच्या सोबत येण्याची नेमकी आपली भूमिका काय?
आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीमध्ये आपण राहावं, महायुतीमध्ये जर कुठला पक्ष नसेल, जो पक्ष आपल्याबरोबर युती करत त्याच्याबरोबर युती आणि युती समाधानकारक आपल्या जागा जी आपल्याला ज्या पद्धतीने आपल्या समाधानकारक देईल त्याच्याबरोबर राहा. आणि आता समाधानकारक माझे या ठिकाणी झालं म्हणून मी यांच्याबरोबर आहे.
माजलगावात काय झालं मग? माजलगावात विरोधात का?
भाजपसोबत आपली काही चर्चा झाली होती का?
भाजपबरोबर बैठक झाली माझी. महायुतीमध्ये आमचे 3 पक्ष होते, त्याच्यात दोघांबरोबर माझी चर्चा झाली, दोघांकडे बी मी याद्या दिल्या, समाधान माझं इथं झालं, मी यांच्याबरोबर आलो.
जो जे वांछील तो ते
जागेमध्ये कमी जास्त झाला.
काय राहिलं का?
या निवडणुकीमध्ये नेमका मुख्य विरोधक कोण असणार?
सुरेश, तुम्ही किती प्रश्न लिहून आणले?
मुख्य विरोधक कोण असेल? मुख्य विरोधक या निवडणुकीमध्ये कोण असेल आणि मुख्य प्रतिस्पर्धी कोण आहे?
समोर असलेला मुख्य विरोधक जे कोणी आता पहिल्यांदा त्यांची आज उमेदवारी निश्चित केलेली आहे, उद्या विड्रॉल नंतर कळेल काय कोणाची ताकद आहे.
साहेब, ज्या पक्षाचे स्टार प्रचारक बीडला येणार आहेत, कोण कोण येणार राष्ट्रवादी स्टार प्रचारक?
पक्ष ठरवल ते, आणि तुमच्या मनात जे काय आहे ते पक्ष आता सांगितल्याशिवाय मला का सांगता यायचं?
भैया साहेब, ज्या शेड्यूल कास्टसाठी जागा सुटली अध्यक्षपदासाठी,
पण तुमच्या मनातल्या शंका दूर होतील बरं.
ज्या शेड्यूल कास्टसाठी जागा सुटली बीड नगरपालिकेसाठी अध्यक्षपदासाठी, अध्यक्षपदावर निवडून आल्यानंतर त्या विशिष्ट समाजात काही बदल होईल का?
मी तुम्हाला मगा सांगितलं की हे तीन मुद्दे महत्वाचे आहेत की जिल्ह्याचे पालकमंत्री दादा आहेत आणि मूळ आपल्या अजूनही बीड शहरात आता 90% ट्रॅफिकचा रस्ता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यापासून आपण वेशीपर्यंत पहा रस्ता कसा झालेला आहे, बलभीम चौक ते इकडंपर्यंत पहा, त्यानंतर सिद्धिविनायक पहा, सिद्धिविनायक कॉलनीला जाणारा रस्ता ते पलीकडून येणार. शहरातले रस्ते इतके बखाल झालेले आहेत, शहरातल्या स्वच्छतेवर फार मोठा एक प्रश्नचिन्ह आहे. हे सगळे मुद्दे जे काय इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशनमध्ये येतं, हे कामं व्हायला पाहिजे ना.
नाही, पण याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण?
आता या प्रश्नाचं उत्तर अजूनही तुम्हाला जर मिळालेलं नसेल.
तुम्ही सांगा ना.
याला जोडून भैया साहेब, याला जोडून आज आपल्यासोबत उमेदवार म्हणून जे जे समोर आहेत, रवी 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 एक मिनिट.
काय म्हणले?
भैया साहेब, भैया साहेब, भैया साहेब, भैया साहेब, आज आपल्यासोबत उमेदवार म्हणून जे लोक आहेत, 4-4 5-5 वेळा नगरसेवक असणारे चेहरे आहेत आणि तरीही शहर बकाल आहे.
मी तेच पाहतोय की तुम्ही अभ्यास करून आले का नाही.
त्यांनी 4-4 5-5 वेळा सभागृहात गेले, ते आज आपण पुन्हा उमेदवार म्हणून लॉन्च करतोय. मग नेमकं ते शहर बकाल आहे म्हणतायत.
असं आहे,
2 दिवसापूर्वी आमदारांनी सांगितलं की शहर एवढं घाण आहे की आता कुणाला श्वास घेता येत नसेल. मग नेमकं ह्यांनी केलं काय आपल्या उमेदवारांनी?
ते सदस्य होते, नगराध्यक्ष कधी नव्हते संजय.
त्यांच्या वार्डातलं काय?
हा प्रश्न एक मिनिट, कदाचित तत्कालीन त्या लोकांनी यांचं ऐकलं न ऐकलं याचा आपण विचार करावा लागेल. पण आज आणि लिहिता याच्यामुळं आमचा विश्वास याच्यासाठी वाढलेला आहे की नगरविकास खातंही एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि त्याच्यामुळं जिल्ह्याला आपलं शहराला मिळणारा निधी हा अधिकचा असेल, काम अधिक चांगलं होईल. आणि हे जे काही प्रश्न आहेत तुम्ही म्हटले की हे अनुत्तरित राहणार नाही. आता मागं का झालं नाही आणि आपण मोकळा श्वास घेऊन संजय आत्ता बोलतायत, त्यावेळेस का बोललं नाही असं मला म्हणता यायचं नाही संजय.
नाही, आम्ही कायम बोलत आलेलो आहे.
नाही नाही, त्यावेळेस या 4 वर्षात तुम्ही भरपूर बोललात संजय, पण त्यावेळेस प्रशासक होता, बॉडी असताना बोलायला पाहिजे होतं ना संजय.
आम्ही कायम बोलत आलेलो.
भैयासाहेब, भैयासाहेब, भैयासाहेब,
पुढचा प्रश्न आहे.
प्रशासकाचा विषय आहे.
नगराध्यक्ष
प्रशासक, आपण सत्तेत आहोत, प्रशासकामुळे आपली भरपूर कामं झाली असंही 2 दिवसापूर्वीच्या प्रेसमध्ये सांगितलं गेलं होतं. मग पुन्हा तोच प्रश्न येतो की प्रशासक आपला होता, कामं झाली 10 महिने.
10 महिने संजय, संजय 10 महिने.
भैयासाहेब, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जे आहे तुमचे, त्यांनी तुतारीकडे सुद्धा उमेदवारी मागितली होती.
काय?
नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत तुमचे, त्यांनी तुतारीकडे उमेदवारी मागितली होती, पण ऐन वेळी तुम्ही तुतारीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पळवलाय अशी चर्चा आहे आता.
नाही नाही, ही आपली प्रेस आहे, ही म्हणजे कार्यक्रमची बैठक नाही नव्हती तर झाली प्रेस आहे. आता तुम्ही काही जर बोलायला लागला तुमच्या आपसातल्या चर्चेचं याला अर्थ नाही.
नाही, हे खरं नाहीये का?
बरं भैया, मला एक
उमेदवाराला बोला.
अहो असं नव्हतं, मी म्हणलं ना राष्ट्रवादी काँग्रेसची ती स्ट्रॅटेजी होती,
हा, उमेदवाराने
चला बस.
ही स्ट्रॅटेजी होती ती.
भैया, उद्या नगराध्यक्ष झाल्यानंतर प्रत्यक्ष नगराध्यक्ष कारभार करणार आहे का त्यांच्या वतीने दुसरा कोणी कारभार?
या अगोदरचे काय अनुभव आहेत आपले?
प्रत्यक्ष नगराध्यक्ष करीत होते.
चला लावा बुकान, चला.
खुर्चीवर बसणार का?
तुम्ही अजितदादा सोबत काही दिवस काळ घालवला.